नमस्कार. आज आपण एका, मला वाटतं, खूप महत्वाच्या, अगदी मुळाशी जाऊन विचार करण्यासारख्या विषयावर बोलणार आहोत, आत्मविश्वास.
नमस्कार. हो, आत्मविश्वास.
आपल्यापैकी अनेकांना, मला खात्री आहे, कधी ना कधी असं वाटतंच की अम, हे मला नाही जमणार किंवा अरे दुसरे लोक माझ्यापेक्षा किती हुशार आहेत, किती सक्षम आहेत.
बरोबर, अगदी.
आणि हे जे विचार आहेत ना, हे नकारात्मक विचार, ते आपल्याला पुढे जाण्यापासून, म्हणजे काहीतरी नवीन ट्राय करण्यापासून थांबवतात असं आपण अनुभवतोच.
हो.
तर यावर मात कशी करायची, यासाठी आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांचा आधार घेणार आहोत. त्यांच्या आत्मविश्वासाची गुरुकिल्लीमधले काही महत्वाचे मुद्दे आज समजून घेऊया.
हं.
त्यांचं म्हणणं आहे की मूळ प्रॉब्लेम बाहेर नाहीये, तो आपल्या आतल्या विचारांमध्ये आहे.
अगदी अचूक. विद्यानंद नेमक्या याच विचाराला केंद्रस्थानी ठेवतात. ते म्हणतात की प्रत्येक व्यक्ती जन्मतःच एका विशेष देणगीसह, म्हणजे एका आंतरिक शक्तीसह जन्माला येते.
अच्छा.
जहपाढी परमेश्वरानंच दिलेली ती एक अमूल्य भेट आहे.
बर.
पण खरा प्रश्न काय आहे, तर आपण आपल्या आतल्या या शक्तीवर, या क्षमतेवर खरंच विश्वास ठेवतो का?
हम्म, ही शंका असतेच मनात.
हो, आणि अनेकदा काय होतं, आयुष्यात येणाऱ्या मोठ्या संधी आपल्यापासून केवळ यासाठी दूर जातात कारण आपल्या मनात स्वतःबद्दलच खोलवर शंका असते. आपण आप- आपण आपल्या मूळ स्वरूपावर, आपल्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवत नाही.
बरोबर. आणि मग तो विश्वास डळमळीत झाला की सगळा पायाच खचल्यासारखा वाटतो.
अगदी.
मग प्रश्न येतो की या डळमळीत विश्वासाला स्थिर कसं करायचं? म्हणजे हे नकारात्मक विचार बदलायला, तो आतला आवाज अधिक सकारात्मक, अधिक खंबीर करायला काही ठोस उपाय आहेत का?
हो, आहेत.
विद्यानंद अगदी साधे पण अत्यंत प्रभावी मार्ग सांगतात असं दिसतंय त्यांच्या लेखनातून.
बरोबर.
चला तर मग त्या मार्गांचा आज जरा बारकाईने विचार करूया. सुरुवात कुठून करायची? म्हणजे पहिला टप्पा काय असू शकतो या प्रवासातला?
विद्यानंदांच्या मते सुरुवात नेहमी स्वतःपासूनच करायची, आपल्या विचारांपासून. त्यांनी दिलेला पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे सकारात्मक स्वसंवाद.
सकारात्मक स्वसंवाद.
हो, याचा अर्थ आहे स्वतःशीच जाणीवपूर्वक सकारात्मक पद्धतीने बोलणे. हे वरवर बघायला खूप सोपं वाटेल कदाचित, पण यात मोठी शक्ती आहे असं ते मानतात.
हम्म. सकारात्मक स्वसंवाद म्हणजे स्वतःला चांगलं म्हणणं. पण हे नेमकं कसं करायचं? म्हणजे त्यासाठी त्यांनी काही विशिष्ट पद्धत सांगितली आहे का? कारण नुसतं मी चांगला आहे असं म्हणणं पुरेल का?
नाही, केवळ केवढं नाही. त्यांनी एक विशिष्ट पद्धत आणि एक, काय म्हणतात त्याला, विशिष्ट वाक्यरचनाच सुचवली आहे, जी अधिक परिणामकारक ठरू शकेल असं त्यांचं मत आहे.
अच्छा.
ते सांगतात की दररोज सकाळी दिवसाची सुरुवात करताना आरशात स्वतःकडे पाहून हो, आरशात स्वतःकडे पाहून स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून एक विशिष्ट सकारात्मक संदेश स्वतःला द्यायचा आणि फक्त एकदा म्हणून थांबायचं नाहीये.
आरशात पाहून. नाही.
नाही, तर दिवसातून किमान तीन वेळा, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी हे वाक्य मनोमन आठवायचं किंवा म्हणायचंय.
दिवसातून तीन वेळा. कोणतं वाक्य येते? म्हणजे त्यात असं काय विशेष आहे?
ते वाक्य असं आहे, मी समर्थ आहे. माझ्यातील प्रत्येक सुप्त गुण आज उलगडत आहे, विकसित होत आहे. परमेश्वर सदैव माझ्या सोबत आहे, म्हणून मला अपयश येणे शक्यच नाही.
बापरे!
या वाक्यातला प्रत्येक शब्द काळजीपूर्वक निवडलेला दिसतो, नाही का?
खरंच, हे वाक्य खूपच शक्तिशाली वाटतंय. मी समर्थ आहे हे थेट आपल्या क्षमतेवर शिक्कामोर्तब करतंय.
हम्म.
माझ्यातील प्रत्येक गुण आज उलगडत आहे, यात फक्त अस्तित्व नाहीये, तर विकास, प्रगतीची भावना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परमेश्वर माझ्या सोबत आहे म्हणून अपयश शक्य नाही, यात फक्त सकारात्मकता नाहीये, तर एक प्रकारची अटळ श्रद्धा, एक दैवी आश्वासन आहे.
अगदी.
पण पण हे केवळ शब्द नाहीत का? म्हणजे याने खरा बदल कसा घडणार?
बरोबर. हा प्रश्न महत्वाचा आहे. विद्यानंद स्पष्ट करतात की हा केवळ शब्दांचा खेळ नाहीये, यामागे एक सखोल मानसिक आणि आध्यात्मिक प्रक्रिया आहे.
अच्छा.
जेव्हा आपण हे वाक्य नियमितपणे श्रद्धेने म्हणतो, तेव्हा आपण आपल्या अंतर्मनावर म्हणजे सबकॉन्शियस माइंडवर एक सकारात्मक छाप पाडत असतो.
हं, हं.
आपल्या मनात जी भीती खोलवर रुतून बसलेली असते, अपयशी होण्याची भीती, लोक काय म्हणतील याची चिंता, आपण कमी आहोत ही न्यूनगंडाची भावना, त्या नकारात्मक विचारांच्या जागी हे सकारात्मक विचार हळूहळू रुजायला लागतात.
म्हणजे हे एक प्रकारे आपल्या मेंदूचं किंवा मनाचं अ, काय म्हणतात त्याला, रिप्रोग्रॅमिंग करण्यासारखं झालं?
अगदी तसंच म्हणता येईल.
नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचार टाकणे.
हो. विद्यानंदांच्या दृष्टिकोनातून विचारांमध्ये आणि शब्दांमध्ये प्रचंड ऊर्जा असते. आपण जे सतत विचार करतो, जे बोलतो, तेच आपल्या वास्तवाचा भाग बनायला लागतं.
हम्म.
जेव्हा आपण सातत्याने स्वतःला मी समर्थ आहे आणि दैवी शक्ती माझ्या पाठीशी आहे असं सांगतो, तेव्हा मनाची ती नकारात्मक विचारसरणी बदलते. भीतीची जागा हळूहळू धैर्याने घ्यायला लागते.
आणि मग?
आणि जेव्हा भीती कमी होते, तेव्हा नैसर्गिकरित्या काहीतरी नवीन करण्याची, धोका पत्करण्याची, म्हणजे कृती करण्याची ऊर्जा आतूनच वाढायला लागते.
अच्छा, म्हणजे विचारांचा थेट परिणाम आपल्या कृती करण्याच्या क्षमतेवर होतो. जिथे आधी वाटायचं की हे माझ्याशाने होणारच नाही, यात धोका आहे, तिथे आता वाटू लागतं की अरे, प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, कदाचित जमेल. आणि नाही जमलं तरी परमेश्वर सोबत आहेच, हा दृष्टिकोन बदलतो.
बरोबर, अगदी बरोबर. आणि विद्यानंद म्हणतात की यामुळे केवळ शक्यता वाटू लागत नाही, तर खरोखरच जिथे अपयश निश्चित वाटत होतं, तिथेही यशाची शक्यता निर्माण व्हायला लागते.
खरं.
हो, कारण आपण नकळतपणे आपल्या वागण्यातून, आपल्या देहबोलीतून, आपल्या निर्णयांतून यशासाठी पोषक वातावरण तयार करायला लागतो. विचारांची दिशा बदलली की कृतीची दिशा बदलते आणि मग त्याचे परिणामही बदलतात.
हम्म.
हा केवळ मानसिक सराव नाहीये, तर एक आध्यात्मिक सराव आहे जो आत्मविश्वासाचा पाया मजबूत करतो आणि यात सातत्य खूप महत्वाचं आहे, असं ते पुन्हा पुन्हा सांगतात.
हे खूपच रंजक आहे. सुरुवात अगदी साध्या कृतीने, आरशासमोर उभं राहून स्वतःला एक वाक्य म्हणणं. पण त्याचा परिणाम खूप खोलवरचा असू शकतो, जर त्यात श्रद्धा आणि सातत्य असेल तर.
अगदी.
पण अनेकांना कदाचित सुरुवातीला हे अ, काय म्हणतात त्याला, पटणार नाही किंवा अवघड वाटेल. त्यावर विद्यानंद काय म्हणतात?
हो, ही शंका अगदी स्वाभाविक आहे. विद्यानंद जाणतात की सुरुवातीला मनात विरोध येऊ शकतो, शंका येऊ शकते, अरे हे खरं कसं असेल असं वाटू शकतं.
बरोबर.
इथेच ते श्रद्धेचं आणि सातत्याचं महत्त्व सांगतात. ते म्हणतात की सुरुवातीला जरी पूर्ण विश्वास नसला तरी केवळ एक प्रयोग म्हणून, एक सवय म्हणून हे करून पहा.
हम्म.
जसा एखादा कडू डोस आपण बरे होण्यासाठी घेतो, तसंच सुरुवातीला हे स्वीकारा. हळूहळू जेव्हा याचे सूक्ष्म सकारात्मक परिणाम दिसायला लागतील, कदाचित जास्त शांत वाटेल किंवा एखादी छोटी गोष्ट सहज जमेल, तेव्हा विश्वास आपोआप वाढू लागतो.
अच्छा.
संयम आणि सातत्य हीच गुरुकिल्ली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. आता दुसऱ्या उपायाकडे वळूया का? तुम्ही कृतज्ञतेबद्दल काहीतरी उल्लेख केला होता मगाशी. हा दुसरा महत्वाचा स्तंभ आहे असं वाटतंय.
हो, नक्कीच. दुसरा उपाय तितकाच किंबहुना अधिक महत्त्वाचा आहे, कृतज्ञता व्यक्त करणे.
कृतज्ञता.
हो, म्हणजे आपल्याकडे जे काही आहे, चांगलं किंवा आपल्याला मिळालेलं, त्याबद्दल मनापासून आभार मानणं. आत्मविश्वासासाठी कृतज्ञता खूप महत्वाची आहे असं विद्यानंद ठासून सांगतात.
हे थोडं अनपेक्षित वाटू शकतं. म्हणजे आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास असणं आणि कृतज्ञता म्हणजे इतरांकडून किंवा नशिबाकडून मिळालेल्या गोष्टींसाठी आभार मानणं. यांचा थेट संबंध कसा?
हा संबंध विद्यानंद फार सुंदर पद्धतीने आणि अ, तर्कशुद्ध पद्धतीने स्पष्ट करतात. त्यांच्या मते कृतज्ञ मन हे नेहमी समाधानी आणि समृद्धीच्या भावनेने भरलेलं असतं.
हम्म.
याउलट जेव्हा आपण आपल्याकडे काय नाही यावर सतत लक्ष केंद्रित करतो, पैशांची कमतरता, संधीची कमतरता, गुणांची कमतरता, तेव्हा मनात एक प्रकारची उणीवीची, गरिबीची भावना वाढते.
आणि मग?
आणि ही उणीवीची भावना आत्मविश्वासाला पोखरून टाकते. कारण आपल्याला सतत वाटत राहतं की आपल्याकडे काहीतरी कमी आहे म्हणून आपण अपुरे आहोत.
याउलट कृतज्ञतेमुळे आपलं लक्ष काय आहे यावर केंद्रित होतो.
बरोबर.
अगदी बरोबर. जेव्हा आपण आपल्याकडे असलेल्या गोष्टींवर, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष देतो आणि त्यासाठी मनापासून आभार मानतो, तेव्हा मनात समाधानाची आणि पूर्णत्वाची भावना वाढते.
हम्म.
माझ्याकडे हे आहे, ते आहे, ही भावना आपल्याला संपन्न वाटते. आणि जेव्हा मन समाधानी आणि संपन्न असतं, तेव्हा आत्मविश्वास आपोआप वाढतो. कारण मग माझ्याकडे काहीच नाही ही भीतीदायक भावना राहत नाही. म्हणजे हा दृष्टिकोन बदलण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. अ, कमतरतेच्या मानसिकतेतून, म्हणजे स्कॅर्सिटी माइंडसेटमधून विपुलतेच्या मानसिकतेकडे, अबंडन्स माइंडसेटकडे जाण्याचा हा मार्ग दिसतोय.
नक्कीच.
आणि विद्यानंद याच्या पुढे जाऊन आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की कृतज्ञता ही केवळ एक मानसिक अवस्था नाही, तर ती एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आहे. ऊर्जा.
हो.
जेव्हा आपण आपल्या आयुष्यातील छोट्या मोठ्या गोष्टींसाठी, अगदी सहज मिळालेल्या गोष्टींसाठी, जसं की निरोगी शरीर, खायला अन्न, डोक्यावर छप्पर, प्रेमळ माणसं, कृतज्ञ होतो, तेव्हा आपण एका सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात येतो.
अच्छा.
त्यांचा दृढ विश्वास आहे की जेव्हा आपण असं करतो, तेव्हा परमेश्वर किंवा ही वैश्विक शक्ती, कॉस्मिक एनर्जी, आपल्याला आणखी चांगल्या गोष्टी, आणखी मोठ्या संधी आपल्याकडे आकर्षित करते.
खरंच?
हो, जणू काही कृतज्ञता हे अधिक चांगल्या गोष्टींना आपल्या आयुष्यात खेचून आणणारे एक शक्तिशाली चुंबक आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनाच अधिक दिले जाईल या वचनाचा अर्थ ते कृतज्ञतेशी जोडतात.
हे ऐकायला खूप आशादायक आणि प्रेरणादायी वाटते, पण हे केवळ मनातल्या मनात आभार मानून होतं की यासाठीही काही कृती करायची आहे, जशी सकाळच्या स्वसंवादासाठी सांगितली तशी?
हो, यासाठीही त्यांनी एक अतिशय सोपी पण प्रभावी कृती सांगितली आहे. सकारात्मक स्वसंवादाप्रमाणेच ही कृतीसुद्धा नियमितपणे करायची आहे.
काय आहे ती कृती?
रोज रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे बसावं आणि दिवसात घडलेल्या किंवा आपल्या आयुष्यात असलेल्या अशा किमान तीन गोष्टी आठवून एका वहीत लिहून काढाव्यात, ज्याबद्दल आपण खरोखर मनापासून कृतज्ञ आहोत.
किमान तीन गोष्टी आणि त्या लिहून काढायच्या, म्हणजे लिहिण्याचं काय महत्त्व आहे?
हो, किमान तीन. जास्त लिहिल्या तरी चालतील, काहीच हरकत नाही. आणि लिहिण्यावर त्यांचा विशेष भर आहे, कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट लिहितो तेव्हा आपण त्यावर अधिक लक्ष केंद्रित करतो. ते विचार अधिक ठोस होतात. त्या भावना, कृतज्ञतेच्या भावना अधिक खोलवर अनुभवता येतात. केवळ मनातल्या मनात विचार करण्यापेक्षा लिहिण्यानं त्याचा प्रभाव अधिक गडद होतो, असं मानसशास्त्रही सांगतं आणि विद्यानंदही ते सांगतात.
आणि या गोष्टी अगदी साध्या असल्या तरी चालतील, म्हणजे जसं की आज मित्राचा फोन आला किंवा आज ऑफिसमध्ये काम वेळेत झालं, असं काही?
नक्कीच, किंबहुना साध्या गोष्टींपासून सुरुवात करणं अधिक चांगलं. आज सूर्यप्रकाश छान होता, आज जेवण चविष्ट होतं, आज बस वेळेवर मिळाली, कोणीतरी अनोळखी व्यक्ती आपल्याकडे पाहून हसली.
अरे वा!
अशा अगदी किरकोळ वाटणाऱ्या गोष्टी. विद्यानंद म्हणतात की ही सवय नियमितपणे ठेवली तर हळूहळू आपल्या मनातील तक्रारी, उणीवा आणि नकारात्मकता वितळू लागते.
हं.
आपलं लक्ष आपोआप काय आहे यावर स्थिर होतं आणि मग आत्मविश्वास आतून यायला लागतो. कारण मग आपल्याला जाणीव होते की आपल्याकडे गमावण्यासारखं फार काही नाहीये, पण जपण्यासारखं आणि कृतज्ञ राहण्यासारखं खूप काही आहे.
म्हणजे सकाळची सुरुवात स्वतःला सामर्थ्याची जाणीव करून देणाऱ्या वाक्याने आणि दिवसाचा शेवट आपल्याकडे असलेल्या विपुलतेची नोंद घेणाऱ्या कृतज्ञतेने. हे दोन्ही उपाय एकमेकांना पूर्ण करणारे, पूरक वाटतात.
अगदी.
एक स्वतःमधील सुप्त शक्ती जागृत करतो, तर दुसरा आपल्याकडे असलेल्या बाह्य आणि आंतरिक संपत्तीची जाणीव करून देतो.
अगदी बरोबर. दोन्ही मिळून एक अतिशय शक्तिशाली मानसिक आणि भावनिक चौकट म्हणजे फ्रेमवर्क तयार करतात.
ही चौकट भीती, शंका आणि उणीवेच्या भावनेला छेद देऊन सकारात्मकता, आंतरिक सामर्थ्य आणि समाधानाची भावना वाढवते. हे केवळ वरवरचे मलम नाहीत, तर आतून बदल घडवणारे उपचार आहेत असं विद्यानंद मानतात.
तर मग ह्या सगळ्या विवेचनाचा सार काय आहे? विद्यानंद यांच्या विचारांचा गाभा काय आहे असं म्हणता येईल? आपण दोन महत्वाचे उपाय पाहिले, पण यामागे असलेलं मूळ तत्वज्ञान काय आहे? त्यांच्या मांडणीत काही सूत्र किंवा विचार वारंवार येतात असं जाणवते मला.
हो, नक्कीच. त्यांच्या संपूर्ण विचारांमधून काही मूलभूत सूत्र स्पष्टपणे दिसून येतात. कदाचित सगळ्यात महत्त्वाचं सूत्र हे आहे की आत्मविश्वास ही काही बाहेरून मिळवायची वस्तू नाहीये.
बाहेरून नाही.
नाही, ती कोणीतरी आपल्याला देऊ शकत नाही किंवा आपण विकत घेऊ शकत नाही. तो आपल्या आतच आहे, आपल्या अंतरात्म्याचाच एक भाग आहे. आपल्याला फक्त त्यावरची शंकेची, भीतीची धूळ झटकून त्याला जागृत करायचंय.
म्हणजे आत्मविश्वास आतून येतो, बाहेरून नाही. हा झाला पहिला महत्वाचा मुद्दा.
बरोबर. दुसरं अत्यंत महत्त्वाचं सूत्र म्हणजे परमेश्वरावरील किंवा एका अदृश्य मोठ्या शक्तीवरील अतूट विश्वास.
श्रद्धा.
हो, श्रद्धा. विद्यानंद अतिशय स्पष्टपणे सांगतात की जेव्हा हा विश्वास दृढ असतो तेव्हा आत्मविश्वास आपोआप वाढतो. कारण मग मी एकटा नाही, मी या विराट शक्तीचाच एक अंश आहे आणि ती शक्ती माझ्या सोबत आहे, ही भावना प्रचंड बळ देते.
हम्म.
आपण सकाळी म्हणायच्या वाक्यातील ती शेवटची ओळ आठवतीये?
हो, परमेश्वर माझ्यासोबत आहे म्हणून मला अपयश येणे शक्य नाही.
अर्धी. ही केवळ आशावादी कल्पना नाही, तर त्यांच्या तत्वज्ञानाचा आधारस्तंभ आहे. हा विश्वास आत्मविश्वासाला खरा आधार देतो.
आणि तिसरा मुद्दा जो मला खूप प्रभावी वाटला, ज्या व्यक्तीचा स्वतःवर आणि या परमेश्वरी शक्तीवर विश्वास आहे त्याला जग जिंकण्यासाठी किंवा कोणतंही कार्य करण्यासाठी जगाच्या म्हणजे इतर लोकांच्या मान्यतेची किंवा परवानगीची गरज उरत नाही.
अगदी. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण आपली बरीचशी ऊर्जा इतरांना काय वाटेल, ते आपल्याला स्वीकारतील का, आपल्याला मान्यता देतील का, ह्याच विचारात खर्च होते.
हो, खरंय.
पण विद्यानंद म्हणतात की जेव्हा तुमचा आत्मविश्वास आतून येतो आणि त्याला श्रद्धेचं बळ मिळतं, तेव्हा ही बाह्य मान्यतेची गरजच संपून जाते. तुम्ही स्वतःच्या मार्गावर अधिक ठामपणे चालता.
आणि याचा परिणाम केवळ मानसिक शांततेपुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष जीवनातही दिसून येतो असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो, नक्कीच. विद्यानंद म्हणतात की जेव्हा मनात असा खोलवरचा सकारात्मक बदल घडतो, म्हणजे जेव्हा आत्मविश्वास आणि श्रद्धा एकत्र येतात, तेव्हा आयुष्यात कितीही मोठी अडचण आली, कितीही मोठं आव्हान समोर उभं राहिलं, तरी व्यक्ती पूर्णपणे खचून जात नाही.
अच्छा.
परिस्थितीला सामोरे जाण्याची, त्यावर मात करण्याची एक आंतरिक ताकद, एक स्थिरता त्याच्यामध्ये आलेली असते. तो वादळातही टिकून राहणाऱ्या मजबूत वृक्षासारखा बनतो.
वा, त्यांनी अशा आत्मविश्वासाने भरलेल्या व्यक्तीसाठी एक सुंदर उपमाही वापरली आहे, चालता बोलता दैवी दीपस्तंभ.
या उपमेतून त्यांना काय सुचवायचं आहे?
ही उपमा खूप अर्थपूर्ण आहे. दीपस्तंभ म्हणजे काय? जो स्वतः प्रकाशाचा स्रोत असतो आणि इतरांना मार्ग दाखवतो, विशेषतः अंधारात किंवा वादळात.
हो.
विद्यानंद म्हणतात की आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने भारलेली व्यक्ती अगदी अशीच बनते. ती केवळ स्वतःच्या आयुष्यात प्रकाश आणत नाही, तर तिच्या सकारात्मक ऊर्जेने, तिच्या कृतीने आणि तिच्या अस्तित्वाने ती इतरांनाही प्रेरणा देते, त्यांनाही मार्ग दाखवते.
हम्म.
अशी व्यक्ती नकारात्मकतेच्या अंधारात एक आशेचा किरण बनते.
पण इथे एक कळीचा प्रश्न येतो, ज्याचा तुम्ही आधीही उल्लेख केला होता. हा आंतरिक बदल, हा मनातला बदल नेमका कसा साधायचा? हे उपाय तर ठीक आहेत, सकाळचा स्वसंवाद, रात्रीची कृतज्ञता, पण हे केवळ सवयी म्हणून न राहता तो खोलवरचा बदल, ती दीपस्तंभ बनण्याची क्षमता कशी विकसित करायची? म्हणजे केवळ यांत्रिकपणे क्रिया करून हे साधेल का?
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि विद्यानंद यावर खूप भर देतात. ते सांगतात की केवळ यांत्रिक क्रिया पुरेशा नाहीत, त्यामागे खरी श्रद्धा, समज आणि समर्पण असणं आवश्यक आहे.
हम्म.
हा बदल काही दिवसात किंवा आठवड्यात घडणारा नाही. यासाठी सातत्यपूर्ण सराव म्हणजे कन्सिस्टंट प्रॅक्टिस, आत्मपरीक्षण, सेल्फ रिफ्लेक्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आत असलेल्या त्या दैवी शक्तीवर किंवा आपल्या स्वतःच्या मूळ चांगुलपणावर, आपल्या खऱ्या स्वरूपावर, ट्रू सेल्फ वर विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
स्वतःच्या खऱ्या स्वरूपावर विश्वास.
हो. जेव्हा आपण स्वतःला केवळ हे शरीर किंवा हे चंचल मन न मानता त्या पलीकडे असलेल्या एका मोठ्या आणि शाश्वत अस्तित्वाचा भाग मानतो, तेव्हा आपला दृष्टिकोन आपोआप विशाल होतो. छोट्या छोट्या गोष्टींच्या पलीकडे पाहण्याची क्षमता येते आणि मग आत्मविश्वास अधिक नैसर्गिकपणे वाढू लागतो.
म्हणजे या क्रिया, हे उपाय हे केवळ साधन आहेत, साध्य नाही. साध्य आहे तो दृष्टिकोन बदलणं, स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख पटवणं.
अगदी बरोबर. या क्रिया त्या ओळख पटवण्याच्या प्रवासात मदत करतात, मनाला तयार करतात. पण खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा आपल्याला आतून जाणीव होते की आपण खरोखरच समर्थ आहोत, कारण आपण त्या विराट शक्तीचाच एक अविभाज्य भाग आहोत. ही जाणीवच खरा न ढळणारा आत्मविश्वास देते.
तर आजचा आपल्या या चर्चेत आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांमधून आत्मविश्वासासाठीचे दोन महत्वाचे कृतीत आणण्यासारखे मार्ग पाहिले. सकाळची सकारात्मक स्वसूचना, मी समर्थ आहे, आणि रात्रीची कृतज्ञता नोंद, तीन गोष्टी लिहून काढणे.
हम्म.
हे दोन्ही उपाय दिसायला साधे असले तरी त्यांच्यामागे खोल विचार आणि मोठी क्षमता आहे, हे नक्की.
आणि हे पुन्हा एकदा लक्षात ठेवायला हवं की विद्यानंदांच्या म्हणण्यानुसार हे वरवरचे उपाय नाहीत. ते केवळ तात्पुरता दिलासा देण्यासाठी नाहीत, तर मनामध्ये खोलवर स्थायी बदल घडवून आणण्याची क्षमता त्यांच्यात आहे. पण कधी? जर ते श्रद्धेने आणि सातत्याने केले गेले तर.
बरोबर.
हा मनातला बदल आपल्याला बाहेरील परिस्थितीला अधिक धैर्याने, अधिक सकारात्मकतेने आणि अधिक स्थिरतेने सामोरे जाण्याची शक्ती देतो.
ते आंतरिक स्थैर्य मिळवणं हेच या सगळ्याचं खरं उद्दिष्ट आहे.
जाता जाता एक विचार माझ्या मनात घोळतो आहे, जो विद्यानंदांच्याच एका महत्वाच्या सूत्रावर आधारित आहे. ते म्हणतात की ज्याला स्वतःवर म्हणजे त्या आंतरिक शक्तीवर विश्वास आहे, त्याला जगाच्या परवानगीची गरज नाही.
हम्म.
तर मग विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आपल्या आत अशी नेमकी कोणती शक्ती आहे किंवा असा कोणता गुण आहे ज्यावर विश्वास ठेवल्याने ही बाहेरील मान्यतेची म्हणजे जगाच्या होकाराची किंवा नकाराची गरज खऱ्या अर्थाने संपून जाईल. तो कोणता आंतरिक आधार आहे जो आपल्याला इतका स्वयंपूर्ण, इतका आत्मनिर्भर बनवू शकेल की बाहेरून येणाऱ्या मतांचा आपल्यावर परिणाम होणार नाही?
हा खरोखरच चिंतनाचा विषय आहे. याचं एकच सरळ उत्तर कदाचित नसेल, कारण प्रत्येकासाठी तो आंतरिक आधार वेगळा असू शकतो. काहींसाठी ती त्यांची प्रतिभा असेल, काहींसाठी त्यांची नीतिमत्ता, काहींसाठी त्यांची शिकण्याची क्षमता, तर काहींसाठी तो केवळ मी आहे हा शुद्ध अस्तित्वाचा भाव असेल जो परमेश्वराशी जोडलेला आहे.
हम्म.
पण याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोधावं लागेल असं मला वाटतं. Vidyavachaspati Vidyanand यांचे विचार या शोधासाठी निश्चितच एक दिशा देतात, एक प्रकाश देतात. हे विचार नक्कीच केवळ ऐकण्यापुरते नाहीत, तर त्यावर मनन करून ते आपल्या जीवनात उतरवण्यासारखे आहेत.
नक्कीच.